जाण्याचा सुद्धा आमच्यातच आहे बरं का. बोला ना तुम्ही, बोला.
अहो, सगळ्यात जास्त बायकांबरोबर झिम्मा खेळण्याचा अनुभव आमच्या घरातच आहे आणि सगळ्यात जास्त बायकांबरोबर रमणं हा अनुभव पण आमच्या घरात आहे.
नमस्कार, मी उज्ज्वला जोग, क्षितीची आई.
नमस्कार, मी सीमा चांदेकर, सिद्धार्थची आई.
नमस्कार, मी सुवर्णा वाघ, अमेयची आई. खूप भारी वाटतं मला अमेय वाघची आई म्हणून सांगायला.
म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय करतोय, तर कसं आहे, सूत्रसंचालन ही मुलं तर करतातच. आता प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना, म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा, हो की नाही?
हो काय, अगदी बरोबर आहे.
ताबा ताबा तर मी घेतोच हो, पण माझा मुलगा अमेय ना कुठेही जाऊ दे बघा, पण सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही.
कसा आहे अँकरिंगचा टोन कसा आहे?
पण सांगू का, या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भाबडा आहे बरं का.
पण तुम्हाला काय सांगू, आता आमची क्षिती तर इतकी निरागस आहे, गरीब गाय आहे हो.
बास बास बास, ते सगळं स्क्रिप्टच्या बाहेरचं सुरू झालं. गरीब गाय.
आणि चिडतो खूप.
हा, चिडला की चिडला तो, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो. आता त्याची आता आम्ही म्हणतो ना, एकत्र फॅमिलीमध्ये बरीच भावंडं त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आऊट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा. मग मला ते काही कळायचंच नाही. म्हटलं तू वर का आलास? तर तो सांगायचा, आई आता खूप मोठं भांडण होणार आहे. तुला भांडण होणार तर तू का नाही थांबलास? ए नाही बाबा, मला खूप भीती वाटते. म्हणून तो पटकन परत म्हणजे वरती निघून यायचा. आहे इकडे काय भांडत तर बसेना, काय काय करेना, त्याच्याशी याचं काही नसतं देणं नसायचं. पण तो तेवढा झालं की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून सटकायचा.
तो आता सटकत नाही, आम्हाला सटकावं लागतं आता.
बरं, एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला. तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे. जेव्हा तो AC मध्ये आहे, फॅन समोर आहे, तेव्हा तो छान माणूस आहे, एकदम दिलखुलास. पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे. मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत, त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे. तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का?
त्याला घाम खरं येत नव्हता, आत्ता एवढ्यातच येतोय खरं तर, मुंबईत आल्यापासून. म्हणजे मुंबईत नाही, पुण्यात असताना त्याला घामाचा प्रॉब्लेम नव्हता.
मुंबईत आल्या आपण सगळे तेव्हा का नाही भेटलो त्याला लहानपणी? आता का आहे तो आपल्या आयुष्यात? पण कसं वाटतंय अमेयाबद्दल आता?
म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून. जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटतं की अशा मुलाला मी जन्माला घालून माझ्या आयुष्याचं सार्थक झालं.
या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओज नंतर मला द्या हा, त्या पोरांना पाठवायला जरा. आता अत्यंत अमेय.
कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो. माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं असं नाही ग. थोडंसं तरी खाल्ल्यात त्याला जाणवायला लागेल ना रे आम्ही. नाही, पण अमेयचं सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं, तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता अशी फिरते आणि मला काहीतरी बोलायला हवं जा माझ्याशी.
हा अमेय, ऐक ना अमेय जरा.
मला वाटायचं की सॉरी, आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. काय अरे बोल बाई लवकर, काय ते मला जायचं आता तिकडे, असं आम्ही असायचो.
आणि प्रेमळ क्षिती
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. क्षितिची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला SMS पाठवायची, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचंय, जरा थांबा, अजून तुम्ही 4 दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून. अशी ती SMS निर्मातीच्या भूमिकेत.
निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इनफॅक्ट म्हणजे मीही निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ॲज अ निर्माती. जिकडे तिला माहिती आहे की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान SMS पाठवायची.
अगं त्यांचं सगळं SMS होतच ना.
हो ना.
हे काय मध्येच
नाही, पण तिने कौतुक म्हणून नाही, सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल. I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही सगळीच माझी मुलं, तिघही जण कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळे ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर आणि त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती. <laughs> मला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय सिनियर्स, तुमचे जे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्या बरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांचं कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्त्वाचं आहे की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them आणि hats off to Kshiti for being a amazing producer.
तर या तीन मुलांनाही मी आता स्टेजवर बोलवतो. अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर.